नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, तुम्हाला जर अनुदानाचा लाभ इथून पुढे घ्यायचा असेल महा DBT पोर्टलवरती तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की आपले सरकार महा डी बी टीमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया काय सरकारने नवीन नियम महा डी बी टीवरती लावलेले आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महा DBT पोर्टल हे शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने चालू केलेलं एक अत्यंत महत्त्वाचं पोर्टल आहे. यामार्फत तुम्ही कृषी साधने, बी बियाणे, बरंचसं काही शेतीतले जेवढे उत्पन्नाचे बाजू आहेत त्या सर्व काही गोष्टी तुम्ही यामधून अनुदान स्वरूपामध्ये घेऊ शकतात. मित्रांनो, महा डी बी टीच्या पोर्टलमध्ये काही डॉक्युमेंट्स हे अनिवार्य केलेले आहेत, म्हणजे कंपल्सरी देखील केलेले आहेत. कोणते ते डॉक्युमेंट्स आहेत, काय आहे अर्ज, काय आहे अपडेट, सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण सविस्तर सांगितलेले आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी हा होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने वैयक्तिक लाभार्थ्यांना अनुदान देणाऱ्या सर्व योजनांसाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याबाबत महत्त्वपूर्ण अधिसूचना निर्गमित केलेल्या आहेत. यामध्ये अतिवृष्टी विमा असेल, पीक विमा असेल, बालसंगोपन योजना असेल, निराधार अनुदान असेल, अशा योजना समावेश आहे. शासनाच्या या निर्णयामुळे योग्य लाभार्थ्यापर्यंत अनुदान थेट पोहोचेल. तसेच योग्य लाभार्थ्यांना डी बी टीद्वारे अनुदान शासनाच्या direct beneficiary transfer D B T प्रणालीद्वारे योजनेचा लाभ थेट लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा केला जाईल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आधार कार्ड हे इतकं इतकं महत्त्वाचं बनलेलं आहे. तुम्हाला नुसतं डी बी टीवरतीच नाही तर तुमच्या बँक अकाउंटलासुद्धा तुमचं आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर तुमचा मोबाईल क्रमांकसुद्धा आधारला लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जो लाभ मिळणार आहे अनुदान स्वरूपामधला, तो लाभ तुमच्या अकाउंटवरती डायरेक्ट जमा होऊन जाईल, ज्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक आहे. त्याचबरोबर आधार उपलब्ध नसल्यास bank passbook, PAN card, ration card किंवा मतदान ओळखपत्र यासारखी मान्यताप्राप्त कागदपत्र असणं देखील आवश्यक आहे. तसेच शेती व संबंधित योजनेचा समावेश. शेतीशी संबंधित सर्वच योजना महा डी बीच्या कक्षात आणलेल्या आहेत. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी सहाय्य, घराच्या दुरुस्तीसाठी अनुदान, मृत जनावरांच्या बदल्यात नवीन जनावर खरेदीसाठी सहाय्य केले झालेले, उपलब्ध दुरुस्ती पुरवठा, तसेच मत्स्यबीज उत्पादन अशा भरपूर योजना महा DBT पोर्टलवरती महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, यामागचा महाराष्ट्र शासनाचा उद्दिष्ट असा आहे की डी बी टी प्रणालीमध्ये अनुदान चुकीच्या व्यक्तीकडे जाण्याची शक्यता ही कमी झालेली आहे. या प्रक्रियेच्या अंमलबजावणीसाठी शासनाने स्पष्ट निर्देश दिले आहेत. त्यामुळे या अनुदानाचा लाभ फक्त पात्र लाभार्थ्यांनाच मिळेल असे शासनाने सुनिश्चित केलेले आहे. शासनाच्या या निर्णयामुळे लाभार्थ्यांना विविध योजनेचा अधिक सुलभ व पारदर्शकपणे लाभ मिळणार आहे. आधार व डी बी टीच्या अंमलबजावणीमुळे गैरव्यवहार रोखले जातील व ग्रामीण भागातील गरजू लोकांना, गरजू शेतकऱ्यांना योजनेचा लाभ हा प्रभावी लाभ मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, महा DBT पोर्टल हे आता सुरळीत करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. गैरवापर यामध्ये होणार नाही आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, तुम्हाला महा डी बी टीवरती फॉर्म कसा भरायचा माहीत नसेल तर आमच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. ह्या व्हिडिओला पाहून तुम्ही अर्ज कसा करायचा तो भरू शकता. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि शेतकरी मित्रांनो, या संदर्भात काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.